शानपणा तू आजकाल आसपास आपण तू अरे काय शानपणा करत त्या आपण लावल्या ना मला फोन द्या गावाला फोन लावून बघ पण लावले गावात फोन लावा नाही लावलं असून लावले काय म्हणता येत तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या का तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या असून तर लागणार नाही ज्या ज्या गावात नोंदी सापडल्या त्या गावामध्ये दादा दौंडी देणं असेल नोंदी ग्रामपंचायतवर लावणं असेल सगळे आणि कायम स्वरूपी चालणारी प्रोसेस आहे जातीचा दाखला म्हणजे हा कायमस्वरूपी ता चालणार ना कारण आता बघ सात महिने चालली आणखी तुम्ही सांगा माझ्या गावातल्या पंचवीस टक्के तुमचं वेगळं बाबा तुमचा कल्याण झालाय आमचं गुतलं हाडूक नाही दहा टक्के लोकांना जातीचा दाखला काढला गरज पडली तर काढतो गावाचं नाव काय नाही नाही गरज पडली नाही लेतार चालले लोक दहीपुरी नावाचं गाव आहे भाऊ दहीपुरी नावाच्या ग्रामपंचायत मध्ये अशा नोंदी लावल्या तुमच्या गावात नोंदी मिळाल्या बर ठीक आहे तर त्याच ग्रामपंचायत ने काही लावलंय का ग्रामपंचायतला तहसीलदार किंवा तहसीलच्या एखाद्या एका अधिकाऱ्याने येऊन तुमची तिथं काही नोंदी मिळाले लावलंय की नाही लावलं ग्रामपंचायतला वडी काळ्या वडी काळ्या म्हणून गावी ऐ, तो तो जा। गारी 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 नोंदी सापडल्या का त्या गावात बोक कडून ना देतो एक मिनिट फोन घ्या बोला जान हा बोडी काळीला नोंदी सापडली घ्या ना घ्या नाही बोला नाही काळी बोडी काळीच्या आज माझ्या नोंदी सापडल्या का कधी सापडल्या आज सापडल्या आज मला शाली नाही आम्ही अचानक फोन लावला तुमच्या गावात लावले का ते नाही म्हणतो नोंदी तर सापडल्या तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या आहे का ते लिस्ट लावली नाही का बरं लावली नाही लिस्ट तिथं आले ते मी अरे शांतपणा शिको लावलं आज, आज, ला, आज, आज, आज ला। का आज का सापडलं का लावली का नाही तू अरे काय शांतपणा करतो हुशार झाला का नोंदी आहे आमच्या गावचा दोन दिवसा नाही काय कधी काय लावलं नी तू सांग आधीच एक मिनिट ऐका आता तुम्ही दय लिस्ट लावली का काय बसून काय केलं मग ग्रामपंचायतला एक मिनिट देतो म्हणजे मग आम्ही काय बच्स बच भोकरदन तालुक्यातला यादी लावली विचार नाही का तुमच्या लिस्ट न लागल का गावात सरपंच ते सगळं अनागोदी कारभारी